कर्जत तालुक्यात क्वारी माफियांची हुकुमशाही दिवसेंदिवस वाढत चालली आहे. स्वप्नातील घर बांधणाऱ्या सर्वसामान्यांच्या खिशावर या माफियांनी अक्षरशः डाका टाकलाय. काही ठराविक क्वारी मालकांनी लॉबी करून बाहेरून साहित्य आणण्यावर बंधने घातली असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते बाबू घारे यांनी केलाय. शिवाय घारे म्हणाले की खोपोली, खालापूर, बदलापूरमध्ये 1800 ते 2000 रुपये प्रति ब्रास असलेली खडी डबर कर्जतमध्ये 2800 ते 3000 पर्यंत लुटून विकली जाते. या संगनमतामुळे बांधकाम साहित्याचे भाव आकाशाला भिडलेत. यामुळे शासनाच्या घरकुल योजनेतून मिळणारे 2 लाख रुपये अक्षरशः अपुरे पडतायत. गावागावात गरीब आणि मध्यमवर्गीयांचे घर बांधणीचे स्वप्न अधुरच राहणार आहे. तालुक्यातील क्वारी माफियांनी खडी, डबर आणि कॉन्क्रीट सँड यामध्ये भरमसाठ वाढ करून सर्वसामान्यांचं जगणं मुश्किल करून सोडलंय. 2000 रुपयात मिळणारी खडी आता 3000 रुपयांना मिळणार आहे. शिवाय 1800 रुपयात मिळणारा डबर हे तुम्हाला 2800 रुपयात विकत घ्यावा लागणार आहे. शिवाय कॉन्क्रीट सँडसाठी 5000 ऐवजी 6000 मोजावे लागणार आहे. दरम्यान जुन्या भावात 1000 रुपयाने भाववाढ करण्यात आल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे नेते बाबू घारे यांनी केला असून घारे यांनी या क्वारी माफियांचा भांडाफोड उजेडात आणलाय. सर्वसामान्य जनतेचं यामुळे आर्थिक गणित कोलमडणार असल्याचं बाबू घारे यांनी क्वारी माफियांच्या या लुटखोरीवर थेट हल्ला चढवलाय. त्यांनी तिखट शब्दात थेट इशाराच दिलाय.
तर एक महिन्याभरापूर्वीचा मटेरियल डबर असेल, खडी असेल, क्रश सँड असेल, कॉन्क्रीट सँड असेल, जो वापरला जाणारा बांधकामामधला मटेरियल आहे त्याच्यामध्ये आणि आताच्या रेटमध्ये जवळजवळ 1000 ते 1200 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. जे क्वारी मालक आहेत तालुक्यातील, त्यांच्याकडून मनमानी, एका प्रकारची मनमानी तालुक्यामध्ये केली जात आहे. म्हणून या मनमानीच्या संदर्भात तालुक्यामध्ये लोकांनी उतरायला पाहिजे आणि हे अशी माझी इच्छा आहे. आणि जे काही तालुक्यामधले जवळजवळ 350 ते 400 लोक सप्लायर्स आहेत छोटे मोठे, की त्यांचा उदरनिर्वाह या व्यवसायावरती होत आहे, तर ते त्यांच्यावरती सुद्धा आज उपासमारीची कुठेतरी वेळ आलेली आहे. त्याचं कारण असं आहे की एखादा आमचा सुशिक्षित तरुण ज्या वेळेला एखादा ट्रॅक्टर किंवा डंपर घेऊन धंदा करण्याचा विचार करतो, कारण नव्याने येणारी कर्जत तालुक्यामधली डेव्हलपमेंट पाहता तर त्याच्या मनामध्ये हुरहुर येते की मी काहीतरी धंदा करतो आणि त्या हिशोबाने त्यांनी समजा ट्रॅक्टर किंवा डंपर घेतला असेल तर त्याचं जे रोजचं आपण इन्कम बघितलं तर ते आता बंद झालेलं आहे. आणि त्याला एकमेव कारणीभूत जर कोण असेल तर या कर्जत तालुक्यातील क्वारी मालक आहेत. आदिवासी बांधव असेल, दलित बांधव असेल किंवा एखादा गरीब व्यक्ती असेल तर त्याला समजा शासनाचा घरकुल मंजूर झालं तर त्या घरकुलाचं बजेट हे 2 लाखाचं असतं. तर त्या 2 लाखामध्ये समजा तो 30 ते 40 ब्रास मटेरियल समजा यांच्याकडून विकत घेणार तर त्या मटेरियलच्या संदर्भात आपण जर भाववाढीच्या संदर्भात आपण विचार केला तर 30 ते 40 हजार रुपये हे त्याला आता त्याच्याकडून वाढीव जाणार आहे. आणि एखादा तालुक्यातील गरीब माणूस असेल ज्याचं बजेट 8-10 लाख रुपये आहे घर बांधायचं आणि त्यांनी जर मटेरियल यांच्याकडून विकत घेतलं, आता चालू भाव जो यांनी डिक्लेअर केलेला आहे, तर त्या भावामध्ये त्याचे समजा 2 ते 3 लाख रुपये वाढून जाऊ शकतात. म्हणजे आपण जर विचार केला तर ही जनतेची मोठ्या प्रमाणात कर्जतकरांची लूट आहे. ही लूट थांबवण्यासाठी कर्जतमधील जनतेने आणि सप्लायर्स बांधवांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि या विरुद्ध मोठं एक आंदोलन छेडलं पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपण जर बघितलं तर बाजूला खोपोली, खालापूर आणि बदलापूरमध्ये 12, 1500, 1200 तरी 1000-1200 कमी रेटने मटेरियल भेटतो ब्रास मागे. समजा तो जर आणण्याचा प्रयत्न लोकल सप्लायर्सने केला तर त्याच्या गाडी मग काहीतरी पकडून देणे, RTOला बोलवून काहीतरी त्याच्यामध्ये, किंवा त्याला दादागिरी करणे किंवा त्याची गाडी थांबवणे, मग रॉयल्टीवरून त्याच्याशी काहीतरी समजा असेल तर परंतु थोडेफार त्याचं वजनच काय मागे पुढे असेल तर त्याला जाणून बुजून त्रास देणे, अशा प्रकारची यांची हे जे ठराविक 5-6 लोक आहेत क्वारी मालक, यांची पॉलिसी आहे तालुक्यामध्ये. आणि हे लोक ठरवतात की आता भाव म्हणजे दर 6 महिन्यांनी भाव वाढतो, म्हणजे कसं काय परवडणार जनतेला, आम जनतेला कसं परवडणार? तुम्ही डिझेलचा भाव वाढला समजा 2 रुपये वाढला असेल तर तुम्ही ब्रासला 100 रुपये वाढवा, 200 रुपये वाढवा. जर रॉयल्टी 400 रुपये वाढली असेल तर तुम्ही 400 रुपये वाढवा. आता जर बघितलं तर मागच्या वेळेला खडीचा रेट बैठा 1800 रुपये होता, क्रश सँड 3800 रुपये होती, त्याच्यानंतर कॉन्क्रीट सँड 5000 होती, डबल 1800 होता. आता ह्या प्रत्येक रेट मागे 1000-1200 रुपयांनी भाव वाढलेला आहे. त्याच्यामुळे हे कर्जतकरांचं शोषण कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण यांच्या डोक्यामध्ये क्वारी मालकांच्या काय आहे की आता कर्जतमध्ये मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट येत आहे, परंतु डेव्हलपमेंट जरी येत असली तर त्या लोकांना जर समजा 1000 रुपये 1200 रुपये जर ब्रासला वाढले तर ते तो जो वाढणारा जो भाव आहे तो त्या होणाऱ्या बांधकामामधून वसूल करणार आहे जनतेकडून. म्हणून कुठेतरी याला लगाम लागली पाहिजे असं माझे सर्व कर्जतकरांना विनंती आहे की लवकरात लवकर याच्यावरती आपण काहीतरी तोडगा काढावा, अन्यथा महसूल कार्यालयावरती आपण एक मोठ्या प्रमाणात या संदर्भात मोर्चा काढण्यात येईल ही मी सर्वांना विनंती करतो.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.